गणेशोत्सव आता भव्य दिव्य झालेला आहे, त्यामुळे त्याचा विशालीचा उंचाई अतिशय वेगाने वाढत चाललेली आहे. त्याचपैकी एक हा जो गणपती आहे हा मुंबईतला सगळ्यात उंच गणपती म्हणून ओळखला जातो. सत्तेचाळीस फूट इतका मोठा हा गणराया आहे. जर तुम्ही ह्या इकडे बघाल तर खेतवाडीतल्या अकराव्या गल्लीत हा गणपतीची मूर्ती साकारण्यात आलेली आहे. ही महाराष्ट्रातली सर्वात उंच मूर्ती असंही म्हटलं जातं. मूर्तिकार सुनील सदानंद वराडकर ह्या का मूर्तिकाराने हे बनवलेलं आहे. आणि ह्या का मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे की ही एका ज्यावेळेस सुंदर का मूर्ती बनवलेली आहे आणि ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे की ज्यावेळेस का ऐंशीच्या दशकात ज्या मूर्त्या बनायच्या तशा पद्धतीतली ही मूर्ती का बनवली आहे. याच संदर्भात अधिक माहिती घेऊया की हे मंडळ कधी स्थापन झालं, कशा पद्धतीत झाला. या इकडे रा धवल राठोड आहेत, या इकडे कार्यकारी का अध्यक्ष. धवल, का तुझ्याकडनं जाणून घेऊ की ही मूर्ती का साकारण्याच्या पाठचा उद्देश काय आणि काय सांगशील?
आता ॲक्च्युली कलयुग आरंभ झाला आहे, तर आम्ही विचार केला की यावर्षी आपण कल्की अवतारमधून आपण अ, मूर्ती साकारणा करूयात. आणि हे चौ लास्ट इयर पण आपली मूर्ती होती पै पैंतालीस फूट नाही फॉर्टी फाय फूटची मूर्ती साकारण्यात गेली होती. ह्या वर्षी आम्ही दोन फूट अजून वाढवले आणि फॉर्टी सेवन फूट केले. हे हे तुम्ही बघेल तर कल्की अवतार ते स्टेपमधून ते खाली येत आहे स्वर्गातून, तर ते कॉन्सेप्ट आम्ही दाखवला आहे इकडे. आणि ते रजिस्टर स्थापना झाली आमची नाईन्टीन सिक्स्टी टूमध्ये, हे आमच्या त्रेसष्टवा साल वर्ष आहे.
जर बघाल तर तुम्ही कल्की अवतार दाखवलेला आहे, पण जर बघाल तर आजच्या तारखेला जो धोका आहे तो म्हणजे पर्यावरणाला धोका आहे. तर का तुमची मूर्ती पर्यावरणासाठी पोषक आहे का? ही प्लास्टर ऑफ पॅरिसची आहे का इतर कुठच्या का याची आहे किंवा अन्य मातीची आहे का?
ते प्लास्टर ऑफ पॅरिस आणि माती दोघे मिक्स करून आम्ही बनवली आहे. ते पर्यावरणाला पण नुकसान नको आणि ते मूर्तीला पण आपण सादर करणं, ते विसर्जन पण साकारणार काहीतरी प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे, त्यासाठी आम्ही ते दोघं मिक्स करून आम्ही ते मूर्ती साकारणं केली आहे.
अ, अ, नक्कीच हे होते क- अ, धवल राठोड जे आपल्याला सांगत होते की क- ह्यावेळेस यांनी कल्की अवतार अ, ह्या इकडे मांडलेला आहे आणि हा आता कल्की अवताराचं रूप घेऊन गणराया हे आता अ, पृथ्वी लोकावरती येऊ दे आणि हा जो आपला क्लेश किंवा ह्या इकडे जो असलेला नकारात्मक ऊर्जा आहे ती निघून जाऊ दे आणि एक स- सकारात्मक ऊर्जेचा अ, प्रतीक म्हणून ह्या इकडे सांगितलं आहे. कारण की कुठच्याही चांगल्या गोष्टीची ही सुरुवात हे गणपती बाप्पामुळे होते, त्याचाच हा एक प्रतीक ह्या इकडे दाखवण्यात आलेला आहे. कॅमेरा पर्सन स्वप्नीलसह चेतन काशीकर, न्यूज स्टेट महाराष्ट्र, मुंबई.